जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातून सध्या राजकीय खळबळ मोठी होत असतानाच राज्याच्या राजकारणात एक मोठी बातमी सध्या समोर येत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसंदर्भात आणि मनसे संदर्भातली या घडीची राज्यातील नव्हे तर देशातील सर्वात मोठी घडामोड जाणून घेऊया काय घडलंय मुंबईत. महत्वाची बातमी राज्याच्या हिताची. पाकिस्तानवरती वॉटर स्ट्राईक, हिंदुस्थानने जादा पाणी सोडल्याने झेलम नदीला आला पूर, अनेक गावे पाण्याखाली, पीओकेत आणीबाणी जाहीर, पाकिस्तान हतबल झाल्याची माहिती. भल्या पहाटे भडका, आगीचे कारण गुलदस्त्यात, अधिकाऱ्यांनी बाळगले मौन. ईडी कार्यालयातील महत्त्वाच्या फायलींचा झाला कोळसा, लॅपटॉप आणि कॅल्क्युलेटरही जळाल्याची माहिती आली समोर. आग लावली की लागली, महत्वाचं कारण समोर येणार. बेस्टचा प्रवास दुपटीने महागला, किमान तिकीट भाडे दहा रुपये होणार, पासही महागणार. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे आदित्य ठाकरे प्रचंड झाले आक्रमक, होणार मुंबईत मोठं आंदोलन. पवारांच्या संगमेश्वरात अजित पवारांच्या ताफ्यावरती मधमाशांचा जोरदार हल्ला, अनेक अधिकारी आणि पोलीस जखमी. सरदेसाईंच्या वाड्याची पाहणी करताना घडली होती मोठी दुर्घटना. धक्कादायक, महाराष्ट्रात चार महिन्यात वीस वाघांचा झाला मृत्यू. गेल्या चार महिन्यामध्ये महाराष्ट्रात देशात सर्वाधिक मृत्यू झाल्याने महाराष्ट्र सरकारकडे आहे सध्या सर्वांचं लक्ष. अयोध्येतील राम मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यांच्या कामात झाला मोठा घोटाळा. तेरा किलोमीटर मार्गासाठी आठशे पन्नास कोटींची धुळधाण झाल्याची धक्कादायक माहिती आली समोर. अवघ्या पाचशे मीटर रस्त्यांसाठी एक्केचाळीस कोटींची उधळपट्टीही झाल्याची माहिती आली समोर. महायुतीमधील वेबनाव चव्हाट्यावरती आलाच. शिंदे म्हणतात एकशे सात पाकिस्तानी बेपत्ता, तर फडणवीस म्हणाले एकही पाकिस्तानी हरवलं नाही. त्यामुळे नेमकं कोणाचं खरं? मोर्चाला पाठिंबा न दिल्याने संताप ठाण्यातील आंबेडकरी जनतेने केला. एकनाथ शिंदे आणि नरेश नरेश म्हस्के यांचा जाहीर निषेध. ठाण्यात होता त्यांचा मोर्चा. एनआयएच्या तपासाला वेग. पहलगाम हल्ल्यातील नमुने फॉरेन्सिक लॅबकडे, प्रत्यक्षदर्शीचे जबाब नोंदवणे झाले सुरू. व्हिडिओग्राफर बनला एनआयएचा साक्षीदार. खूप महत्वाचे अपडेट. हल्ल्यानंतर भारताला जगभरातून पाठिंबा, एफबीआयची साथ, पंतप्रधान मोदींचा सोळा देशांशी आला महत्वाचा संवाद. भारताला जगभरातून मिळतोय खूप मोठा पाठिंबा, पाकिस्तान झाला हतबल.
पाकचे मदरसे मशिदी तीन दिवसात पडले ओस. भारताच्या हल्ल्यात धास्तीने दहशतवादी झाले पसार. पाकिस्तानी सैनिकांच्या झाल्या सुट्ट्या रद्द. भारत करणार आक्रमक. आमदार संजय गायकवाडवरती गुन्हा दाखल. महाराष्ट्र पोलिसांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणारे त्यांच्या आलं अंगलट. महाराष्ट्र पोलिसांची एक वेगळी प्रतिमा असल्याचं शिंदे गटाचं म्हणणं. देशाच्या ऐक्यात तडजोड नाही, कमतरतावर चर्चा करण्याची वेळ नाही, शरद पवारांनी ठणकावलं. महाराष्ट्रात पहलगाम हल्ल्यानंतर सगळेच विरोधी पक्षनेते झाले एकवटले असल्याची माहिती आली समोर. पाकिस्तानी सैन्य दलातील दोनशे पन्नास अधिकारी, बाराशे सैनिकांचे तडकाफडकी थेट राजीनामे दिल्याने पाकिस्तानात मोठी उडाली खळबळ. देशाच्या राजकारणात खूप मोठी उडाली खळबळ. मिंधेविरोधात फडणवीस युद्ध सुरू. चार महिन्यात निर्णय बदलांचा धक्का. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीनंतर भाजप शिंदेगटात जोरदार धुमश्चक्री झाली सुरू. चौकीदाराने काम प्रामाणिकपणे केले असते तर हल्ला करण्याची कोणाची हिंमत झाली नसती. शंकराचार्य स्वामींचा थेट मोदींना सवाल. त्यामुळे चौकीदार ठीक आहे का प्रश्न. वर्दीचा सन्मान राखा, एकनाथ शिंदे यांची आमदार गायकवाड यांना भर सभेत समज. कारवाईचा दिला थेट इशारा. आमदाराविरोधात गुन्हा दाखल झाल्याची माहिती. महाराष्ट्रात अखेर राज ठाकरेंचं मुंबईत आगमन झालं. उद्धव ठाकरे दोन दिवसात मुंबईत परततील. यानुसार देशाच्या राजकारणामध्ये दोन्ही बंधू एकत्र होण्यावर चर्चा होईल. मित्रांनो, ही चर्चा राष्ट्राच्या राज्याच्या हिताची असेल असं संजय राऊतांनी मराठी मराठी माणसांनी म्हटलंय. त्यामुळे आपल्याला काय वाटतं, देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे राज ठाकरे दोन्ही बंधू एकत्र येऊन महाराष्ट्राला एक वेगळा आशा, वेगळी दिशा देतील का? नक्कीच आपण यावरती प्रतिक्रिया द्या. दोन्ही बंधूंनी एकत्र यावं असं आपणास वाटतं का? धन्यवाद. जय हिंद.